अनगर नगर पंचायतीची निवडणूक बिनविरोध झाली नाहीये तर निवडणूक अधिकाऱ्यांनी जाहीर करावं उज्ज्वला थिटेच्या वकिलांनी दिली महत्वपूर्ण माहिती उज्ज्वला थिटे यांच्या वकिलांनी न्यायालयात अपील केलं नगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी निवडणूक बिनविरोध झाली नाही उज्ज्वला थिटे यांनी ऍडव्होकेट दत्तात्रय घोडके यांच्या मार्फत सोलापूरच्या जिल्हा न्यायालयात अपील दाखल केल्या ॲडव्होकेट दत्ता घोडके यांनी पत्रकार परिषद घेऊन नगरपंचायत निवडणुकीच्या कायद्यात काय तरतूद आहे याबाबत महत्वपूर्ण माहिती दिली उज्ज्वला थिटे या अर्ज भरताना निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांना त्रुटी सांगणं गरजेचं होतं तसेच न्यायालयाचा निकाल येईपर्यंत निवडणूक अधिकारी अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध झाली असं घोषित करता येत नाही अशी माहिती ॲडव्होकेट दत्ता घोडके यांनी दिली आहे अनगर नगर परिषदेच्या नगर नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये उज्ज्वला थिटे यांनी त्यांच्या नगराध्यक्ष पदासाठी नामनिर्देशन पत्र भरलेलं होतं ते नामनिर्देशन पत्र बेकायदेशीरित्या तिथल्या निवडणूक निर्णय अधिकारी यांनी नामंजूर केलेला आहे त्याच्या विरोधामध्ये दाद मागण्यासाठी आज आम्ही जिल्हा न्यायालयामध्ये आलेलो आहोत जिल्हा न्यायालयामध्ये आम्ही आमचा अपील दाखल केलेला आहे आता याच्या नंतरची जी प्रोसिजर आहे त्या प्रोसिजर नुसार व्यक्तिगत नोटीस कोणालाही याच्यामध्ये निघत नाही आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांना आता मेलही करत आहोत की हे आम्ही अपील जे आहे ते जिल्हा न्यायालयामध्ये दाखल केलेलं आहे त्याचबरोबर त्यांना आम्ही कुठे येऊन ते द्यायचं हे देखील आम्ही विचारत आहोत त्यानंतर सुद्धा पुन्हा सुरक्षेचा मुद्दा येतोच परंतु आम्ही मेलही केले आणि त्यांना व्यक्तिगत बोलून आम्ही ही नोटीस जी आहे त्यांना देत आहोत आम्हाला तिथे जरी न्याय नाही मिळाला अशी आमची भावना असली तरी न्यायालयामध्ये निश्चितपणानं आम्हाला न्याय मिळेल त्या भावनेनं आम्ही या ठिकाणी अपील दाखल केलेला आहे नक्की अपिलामध्ये आपण कोणत्या मुद्द्यांवरती फोकस केलेला आहे काय आपलं नक्की अपिलामध्ये नेमकं ज्या वेळेला त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आदेश बघितला आदेशामध्ये असं म्हणणं आहे की त्यांची नामनिर्देशन पत्रावरती जे सूचक आहेत त्या सूचकाची त्यामध्ये स्वाक्षरी नाही आमचं असं म्हणणं आहे की प्राथमिक पडताळणी जी असते नामनिर्देशन पत्राची त्यावेळेला सगळ्यात महत्वाची बाब बाब याच्यामध्ये असे की स्वतः उज्वला थेटे आणि त्यांचा मुलगा सूचक आहे त्या दोघांनी मिळून जाऊन त्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे प्राथमिक पडताळणीमध्ये त्याच ठिकाणी त्यांनी ते ऑब्जेक्शन आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही त्याच ठिकाणी स्वाक्षरी करून दिलेली अस दिली असती परंतु याच्यामध्ये काहीतरी वेगळं दिसतंय ते आम्ही न्यायालयापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचबरोबर प्राथमिक पडताळणीची छाननीची जी काही नोटीस असते ते लगेच आम्हाला देणं भाग होतं भाग समजून घ्या त्याच्यामध्ये कसं आहे की एकच नामनिर्देशन पत्र त्या दिवशी दिवसभरामध्ये जवळपास भरलेलं आहे असं दिसतं आणि अनगर नगरपंचायतची निवडणूक बाकीची जी आहे ती बिनोर झाली एवढ्या सगळ्या प्रेशर मॅटरमध्ये एवढी सिक्युरिटी घेऊन त्या ठिकाणी गेलेल्या असताना एकच नामनिर्देशन त्या दिवशी भरायचं होतं तर त्याची प्राथमिक छाननी जी आहे ती करून लगेचच जे काही ऑब्जेक्शनची सूची आहे ते देणं यांच्यावरती बंधनकारक होत यांना ती द्यायला हवी होती ते त्यांनी दिलेली नाही आणि बऱ्याच गोष्टी आम्ही त्यामध्ये आपल्या अर्जामध्ये वेगवेगळ्या मांडलेल्या आहेत आम्हाला न्यायालयाकडून न्याय मिळेल अशी आमची अपेक्षा याच्यामध्ये नॅचरलीच कायद्याप्रमाणे याच्यामध्ये जे पक्षकर आहेत गैर अर्जदार म्हणून आपल्याला करावे लागतात त्याच्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी एक त्यांचा जो असिस्ट करणारा दुसरा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहे तो दोन त्याच्यानंतर तिसरे कॅन्डिडेट म्हणजे ते पाटील म्हणून जे ज्यांनी उमेदवारी त्या ठिकाणी दाखल केली आहे त्या आणि शिंदे म्हणून ज्यांनी आमच्या नामनिर्देशन पत्रावरती त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे हे चार त्याच्यामध्ये रिस्पॉन्डंट म्हणून आम्हाला दाखल करायला लागतात